जे किती आता आता शुगर फॅक्ट्री जी आता पण ती एक्चुअली जमीन आमेली फार्मराची जमीन जी आय ती रण्यान आता अलॉट केली त्यांना जमीन आता ती ती जमीन आता किती झालं आता ते गव्हर्मेंट ही विकू सोदता म्हणजे कोण आय आय टी घालू सोदता कोण आपले लॉ कॉलेज घालू सोदता कोण आणि घालू पर्सनल घालू सोदता त्याच्या खाती माझं पूर्ण हे विरोध असा आणि जे फार्मर असा पण आमचे थंसले म्हणजे जे आता ऊस उत्पादन करता पण ऊस बी काढतात ही फॅक्ट्री चालू करची आणि दिवचो किंवा ती फॅक्टरी आता टोटली हे जी रस्ट जाल्ली आहे रस्ट कंप्लीट काबार जाल्ली आहे त्याच्या खातीर गोरमेटान नाल्यार सी एमात लक्ष घालून ही फॅक्ट्री आता परती चालू करची इथॉनॉल प्रोजेक्ट आहे इथॉल ह्याचा उसा न्ही तो नीच हेंचो तो प्रोजेक्ट आहे सांगलेलो पूण पण कितें आसा आतां जे आम्ही सगळे हांगा जे धारबोडा तालुक्याचा आसा पळय तो सगळं एग्रीकल्चर आणि फूल तो ऊस थोडेकडे ऊस ऊस तयार करतात थोडे सगळे आणि ही ही फॅक्टरी आता की पंधरा का वीस वर्ष झाली ती बंद असा ही फॅक्ट्री आता परती त्यांनी सुरू करची आणि ती चालू करून आमक सगळ्यांचे जे फार्मर असा पण आमचे ते तालुक्यातले ना नेतुर्ले खू तुगेले हंगे सांग्या वेले जे तालुक्यात त्रिवणा बी ते तु शेतकरी हंगेऊन घालतात ऊस त्यात त्यांचं त्या गोरमेंटान चालू करून नो आय आय प्रकल्प पहिली सांगायरे झाले असं म्हणून ऐकलं मागी रिवणं असे आणि परत एवढे ना असे त्याचे किती मत म्हणजे माझे मत किती आता तर रिवणं किती केलं पण हे रिवणात दोरचं आय आय टी प्रकल्प त्यांना त्या ते जाय की आय आय टी प्रकल्प रिवणात दोरचं आणि आम्हाला आसा आमगे असं एग्रिकल्चर लॉट जमीन केल्ली असा पळय ही हांगा शुगर केनाची ती हंगाणी एग्रिकल्चरची प्रोजेक्ट आनी आणि हाडपा दवरचें गोर्मेंट शेतकऱ्यांनी या प्रकल्पाक विरोध केला सहकार आमचे काँग्रेस पार्टी तर्फे आमचं पूर्ण सहकार असं था। या संदर्भात तुम्ही वरिष्ठ नेत्याकडे उलयले आता आम्ही असा कोणाकडे विराटो सराकडे त्यांच्याकडे उल जयेश पाटील आई सावड मतदारसंघात जे संजीवनी शुगर फॅक्टरीची आशिल्ली जो आयज आय टी पार्क जे हाडपाचो सरकाराचो जो प्रयत्न असा दिसता आयज सरकार व शेतकरी जे आमचे सावड्डे मतदारसंघाचे शेतकरी असा दिसता कारण सरकार जर आम्ही पहिला जे आखो आमचा मतदार मतदारसंघ काबार करून सोडलेला असा पहिली म्हणल्यार आज मायनींग आमचे सोपिल्ले असा आज हे दुसरे जे जे लोक एग्रीकल्चर करताले जे लोक ऊस रोयताले ज्या ते शिगाव कुळ्या ह्या काल्या ह्या वाटारांचे जे लोक आशिले धारबांदोडीचे लोक आशिले ह्या आज ह्या एग्रिकल्चर लोकांक आणि ह्या शेत शेतकऱ्यांक आय गरमेंट सोपोपास सोता का किती आय असो प्रश्न निर्माण जाता की व जो गरमेंट जो आता बी जे पीचं व बारीक लोकांचे कायच चितना यांक फक्त स्वतःचे पोट भरपाल हे वडले वडले प्रोजेक्ट हाडपूक जात आणि कमिशनं खापूक जात आय व आयटी पार्कचा कोणाक फायद असा आयज जे जे गरम फाटले फाटी सांगतालो की हो शुगर कारखानो बंद पडपास दिवपा ना सीएम येऊन ते हजेकडे इलेक्शना टायमार थंड स्टेटमेंट हो सीएम खं आज तुझं स्टेटमेंट गेलो खं आज तुम्ही हे मतदार संघ जो बी जे पी बी जे पी म्हणून तुमच्या फाटल्यान रावलो म्हणून या लोकांचा आज फायदो घेता का किती या लोकांक तुम्ही मतां खाती यूज करतात का किती आज सगळो सावड्डे मतदारसंघाचा लोक आज क्वेशन करतात हे जे सरकार जे आी हे जर बारीक लोकां न्हू न कोणा खाती असा आज आम्ही मतदार मतदारसंघाचे काँग्रेस पक्षाच्या वतीन आम्ही या जे आमचे शेतकरी आम्ही मतदार मतदारसंघाचे आम्ही सदांच त्यांच्या फाटल्यान रावतले आणि हो जो प्रोजेक्ट असा एका आमच्या काँग्रेस पक्षाचा विरोध असा आम्ही मागतात हो प्रोजेक्ट जो, जो प्रोजेक्ट वो शुगर फॅक्ट्रीन जो थं प्रोजेक्ट आय आयटी पार्कचा हो कॅन्सल करचो आणि ही जी शुगर फॅक्टरी जी आसा आईज, असा ही परत असलेली तशी कार हे करून दिवची आणि हे जे शेतकरी असा त्यांना लाभ दिवचो आज आम्ही पोव सगळे शेतकरी आज काबार करून दौलेले असा तुम्ही जे शेतकरी जे ऊस रोयताले आज त्यांची जी, जी, जी रेट मेळना जे ट्रान्सपोर्ट कर्नाटकात करचे पड ऊस रोव बंद केलो आज तुम्ही मायनिंग काबार करून आसा आयज तुम्ही गोयंत्र टॅक्सी एक बिझनेस काबार करून दवरले आसा म्हणजे तुम्ही आज सगलो गोयकारांचा बिझनेस काबार करून फक्त ते भयले हाडून हांगा भरपाक सोदतात काय कितें आयज बी जे पी गरमेंट जो हो बार बारीक लोकांचे चितना यांकां फक्त स्वतःचे स्वार्थ पडला आणि स्वतःचे इलेक्शना टायमार या लोकांचा फायदो घेवपाचो इतलेच हें असा आज सगळे आमचे सावड्डे मतदारसंघ पण सगळे लोक आज उपाशी पडलेले असा लोकांकडे भरग्यां स्कुलात घालव्या पैसे ना घराकडे जेवतले म्हणजे पैसे ना हे सगळे आम्ही तुम्ही आमचो जो मतदार संघ जो सदांच बी जे पी फाटल्यान राहतो आज सो तुम्ही ह्या लोकांचा विश्वासघात केला असा या बी जे पीन ह्या बी जे पीन ह्या लोकां अक्षरशः ह्यांना रस्त्यात हाडलेले असतात आज या लोकांचो लोकांनी या सगळ्यांनी उठपाची गरज आता आणि ह्या बी जे पी गरमेंटात ह्यांक हे जागो दाखोवपाची गरज असा आणि काँग्रेस पार्टी सदांच या शेतकऱ्यांच्या फाटल्यान देव बरे दोब